एक कॅन्डल घेतलेली आहे अशी व्हॅनिला, इतकं छान वास येतोय. आणि बाकी बघू शकता इथे छान छान आहे कॅन्डल होल्डर आणि हे पण आहे मस्त, तर 79 रुपीजला आहे. शकता हे दिव्याचं आहे 149ला, मस्त आहे, छान आहे. तर हे देवाच्या इथे लावायला अशा तीन बाजूने येतो का बाळ? तर घरी आलो आणि मस्त ना दिवाळीचं काय काय साहित्य लागतं तिथूनच घेऊन टाकलं, दिवे वगैरे. आणि मेटलच्या दोन वस्तू खूप छान आहे, तुम्हाला दाखवलं होत्या, नको विहान. तर त्याच तुम्हाला दाखवते काय काय आणलं. तर मी मला जेवढं दिवाळीला लागणार ना, फक्त आता काय राहिलं दिवाळीचं झाडू म्हणजे शिलाई आणि छोटं त्याच्यासोबत ते राहिलं, नंतर बताशे आणि ते धने असं एवढंच राहिलं. बाकी सगळे दिवाळीची वगैरे झालेलं आहे, लागणारं पूजेसाठी लागणारं सगळं आहे. तर तुम्हाला मी दाखवते मस्त काय काय आणलं. बघू शकता असं पॅन्ट्री रूममधली मांडणी लावून दिली आणि मी एक आयडिया केली. इथे तर पोळपाट आहे, इथे मी बास्केट ठेवली. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता मी चाललेली डीमार्टला, म्हटलं दिवाळीचं काय काय साहित्य आहे ते बघण्यासाठी. तर माझं हे राहिलं, तर तिकडे गेल्यावर बोलतेस तुमच्याशी. चला. गर्दी ना इथलं मेन म्हणजे मला बघायचं दिवाळीचं साहित्य. शकता हे दिव्याचं आहे 149ला, मस्त आहे, छान आहे. तर घेते हे मी. हे 150ला आहे, तर मस्त आहे ना लावायला भिंतीला देवाच्या इथे. आ तर घे.
ते आपले हे आहे ना ग त्याच्यात
कुठले?
पण नाही का आता याच्या वेळेस लावले ते उभे आल्या होत्या तेव्हा ते मण्यांचे त्याच्यामध्ये ते
एक कॅन्डल घेतलेली आहे अशी व्हॅनिला, इतकं छान वास येतोय. आणि बाकी बघू शकता इथे छान छान आहे कॅन्डल होल्डर आणि हे पण आहे मस्त, तर 79 रुपीजला आहे. इथं हे पण आहे तोरण वगैरे बघू शकता, दिवे. तर हे 35 ऐकलं का? हे घेऊ आपण. हाय, आणि एक सिंगल याच्यावर ठेवायला लागतात ना, तर हे घेते मी. मस्त आहे डिझाईन वाली.
कुठे? हे पण अशा अशा मिळायला पाहिजे अशा या त्या नाही हो, ती साधी क्वालिटी. हे असं मोठं साईजचं मिळायला पाहिजे हे. चला, मला आधी बघू द्या ते काय आहे.
आता सरळ वरती चला, हे बघ असं. दोन्ही बाजू.
चला.
झिगझॅग झिगझॅग चल.
आ?
झिगझॅग झिगझॅग चल. असं आहे बघ, असं असं. ते तुला कळेल काय आहे.
शकता ए थांब, किती छान दिवा हे ना, किती मस्त दिवा आहे काचेचा, एकदम जड.
तिथे बघ काय खूप आहे.
बघा ना, हात लावा.
आहे ना, खूप आहे त्याच्यात.
हात लावा ना.
नाही नाही नाही.
कितीला आहे पण हे?
त्या तिथे बघ, तिथे मी म्हटलं ना आता.
39 रुपयाला आहे.
सामान मस्त घेतले आम्ही चहाचे डबे बिबे.
दिवे कुठे?
इथे काचेचे, तिथे काचेचे.
हे देवाच्या इथे लावायला अशा तीन बाजूने. येतो का बा? बघू शकता, दिवाळीसाठी तुम्ही असे भांडे घेऊ शकता.
हे बघ. असं टाकता येईल.
हे याचा कलर जात असेल का?
हा, असं टाकता पाहिजे.
हा, जड आहे एकदम. हे भारी आहे ना.
हा. नाही नाही.
चला, दिवाळीची थोडीफार खरेदी झाली आहे, बघू आता अजून. तर घरी आलो आणि मस्त ना दिवाळीचं काय काय साहित्य लागतं तिथूनच घेऊन टाकले, दिवे वगैरे. आणि मेटलच्या दोन वस्तू खूप छान आहे, तुम्हाला दाखवल्या होत्या. नको विहान. तर त्याच तुम्हाला दाखवते काय काय आणलं. तर मी मला जेवढं दिवाळीला लागणार ना, फक्त आता काय राहिलं दिवाळीचं, झाडू म्हणजे शिलाई आणि छोटं त्याच्यासोबत ते राहिलं, नंतर बताशे आणि ते धने, असं एवढंच राहिलं. बाकी सगळे दिवाळीची वगैरे झालेलं आहे. लागणारं पूजेसाठी लागणारं सगळं आहे. तर तुम्हाला मी दाखवते मस्त काय काय आणलं. तर मी ही कॅन्डल आणलेली आहे. तर 149, 150ची कॅन्डल आहे, बघू शकतो. बघूया, वास वास बघ ना, इतका छान वास आहे त्याचा.
हॅलो, नमस्ते.
तर तेच तुम्हाला दाखवत होती वस्तू. तर इथे आणलेली आहे मस्त छान छान दिवाळीसाठी लागणारी वस्तू. पहिली तर तुम्ही बघितली असेल कॅन्डल, तर ही कॅन्डल आणलेली आहे. आणि ही मला ना पुढचं जे ब्लॅक कलरचं लँटर्न आहे ना त्याच्यात ठेवायची आहे. तर इतका छान फ्रेग्रन्स आहे लॅव्हेंडर. तर खूपच मस्त आहे सेंटेड पिलर कॅन्डल. तर असं लावली ना तर सेंट मस्त छान असा फ्रेग्रन्स येतो त्याचा. तशी लॅव्हेंडर फ्लेवरची आणलेली आहे. तर 2-3 प्रकार होते, पिंक कलर होता, एक रोजवाली होती आणि एक व्हॅनिला फ्लेवरची होती आणि एक ही आपली लॅव्हेंडर फ्लेवर. त्याच्यानंतर हा हे आणला, सो हा वेगळा आलेला आहे डीमार्टला, खूप छान आहे. Grace festive rose oil and moisturiser आहे. तर हा आणलेला आहे, 150 ग्रॅमचा आहे हा. तर मग छान वाटला मला, नवीन आलेला आहे तर म्हटलं चला ट्राय करू. तर हा आणला एक. त्याच्यानंतर घेऊन आलेली आहे मी दिवे, बघू शकता. तर आता मी कॅन्डल्स आणलेले आहे DIY मधून, काल गेलो होतो ना तर DIY मधून कॅन्डल आणले ना, छोट्या छोट्या ज्या असतात ना छोटे छोटे कॅन्डलच्या ज्या वाती, तर ते छोटे छोटे आहेत ना, मग याच्यामध्ये बरोबर पुरतील त्या. तर मग हे दिवे आणले, मी मोठे काही दिवे नाही लावणार, एवढे एवढे दिवे लावणार मी सगळीकडे, एक एक कॅन्डल. आणि ते छान छान डिझाईन केलेले आहे कलरफुल. तर हे 35 रुपीजला होतं. तर वेगवेगळ्या आकाराचे आहेत, म्हणजे तिन्ही प्रकार वेगळे आहे. आता हा फुलांचा आहे, बघू शकता, तर असा आहे. त्याच्यानंतर हा असा सिम्पलवाला. तर मग हा आहे ना, तर तो मी आपण पुढे मडके ठेवतो, त्याच्यामध्ये हे भरून ठेवतो, बतासे वगैरे मुरमुरे, तर त्याच्यावरती ठेवण्यासाठी हे दिवे हे आणले. बाकीचे तर मग लावायला आणले मी. आता ही एक डिझाईन आहे. तर असे 3 प्रकारच्या डिझाईन आणलेल्या आहेत मी. तर असं, तर आता मी सगळं देवाचे जे ड्रॉवर आहे ना तिथे ठेवून देईल, ती पिशवी खाली ठेवून देईल, म्हणजे दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी सगळं काढेल लावण्यासाठी. आणि बाकीचे तर आतापासूनच लावावं लागतील दिवे वगैरे. त्याच्यानंतर ह्या कॅन्डल्स आणल्या, ह्या पण सेंटेड कॅन्डल आहे. तर ह्या ग्लासमध्ये आहे, 150 रुपयाला, नाही 159 रुपयाला, 160 रुपयाला आहे. जॅस्मिन फ्लेवर, रोज फ्लेवर आणि लॅव्हेंडर फ्लेवर. तर ह्या 3 आहेत, बघू शकता. याचा पण सेंट इतका छान, म्हणजे वास छान येतो त्याचा फ्रेग्रन्स. तर ह्या पण मी त्या दिवशी लावेल लक्ष्मीपूजनच्या दिवशी, तर खूपच छान वास येईल. तर ह्या आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपलं डेकोरेट करण्यासाठी तर मेटलचं आहे, तर हे 149, 150 रुपयाला आहे हे. तर इतके छान छान होते तिथे, छोट्या पण साईजचे 99 रुपयाला होते, पण मग हे मला युनिक वाटले जरा फ्लावर्समध्ये. आणि याच्यामध्ये आपण कॅन्डल लावू शकतो. तर इथे मध्ये ती कॅन्डल असते ना गोल, तर ती ठेवू शकतो इथे. तर ही अशा आणली, तर देवाच्या इथे लावणार. आता बघेल कुठे डेकोरेट करता येतील, तर तिथे लावणार मी. खूप छान दिसतंय, बघू शकता.
मेटलचे. आणि आपण नंतर कलर गेला तरी आपण कलर देऊ शकतो, स्प्रे पेंटिंग गोल्डन किंवा अजून दुसरा पाहिजे येल्लो वगैरे असा कलर करू शकतो जर कलर गेला तर, कारण मेटल आहे ना, मेटल कधीच खराब होणार नाही. तर अशा पद्धतीचे दोन आणलेले आहे. तर आधी मी चार घेतले होते, पण म्हटलं नको दोन घेऊ आणि बघू आधी कुठे लावायचे काय, तर मग हे दोन घेतले. खूप छान आहे, मला तर खूपच आवडले. तर हे घेतले. तर एवढं दिवाळीचं तर घेतलेलं आहे मी साहित्य. बाकी मग एक्स्ट्राचं मी हे घेतलं डिश, खूप छान वाटल्या मला ह्या, थोड्या खोलगट आहे अशा, बघू शकता. तर ह्या अशा मी चार घेतलेल्या आहे डिश. तर ही डिश आहे 59 रुपीजला एक, आणि छान आहे मस्त, एकदम जाड आहे, हेवी आहे. तर ह्या पद्धतीचे, त्याला ना काट नाही आहे, जे काट असतात ना मग ते कसे घाण म्हणजे जाऊन राहते तर चांगलं दिसत नाही ते. आणि बिनकाठाच्या घ्यायच्या म्हणजे एकदम स्वच्छ पण निघतात आणि घासायला पण सोप्या, तर म्हणून मग अशा घेतलेल्या आहे चार. तर ह्या डिश घेतल्या आणि बाकी एवढंच शॉपिंग केली दिवाळीची. मेन म्हणजे मला ना दिवे वगैरे हे घ्यायचं होतं, तर मस्त दिवे भेटले, मोठ्या पण साईजचे होते पण एवढे मोठे म्हटलं काय करायचे. तर माझ्याकडे कॅन्डल्स आहे, मी तुम्हाला दाखवते. तर मी हा कॅन्डलचा बॉक्स आणला होता DIY मधून. तर हे छोटे छोटे कॅन्डल्स आहे त्याच्यामध्ये, तर मग त्याबरोबर याच्यामध्ये लावून आणि मला लावता येतील याच्यामध्ये ठेवून. तर मग हे घेतलेलं आहे. आता मी एकत्र साहित्य सगळं आपल्या ड्रॉवरमध्ये ठेवते.
नाही, हॅलो, नाही हो.
तर अगरबत्तीचा पुडा पण मोठा घेऊन आली मी, खूप छान वास येतो.
नाही, आहेत ना, शिंदे सर आहेत तिथे. आता ना ते इथे गेलेले सायबर वाले कोर्टात, त्यांचं ते इन्कम टॅक्सच्या नोटीस आले काल.
केसर, केसर अगरबत्ती. ह्या मी इथे लावू शकते, कुठे लावू
हा, आज शेवटचा दिवस आहे त्यांचा, उद्यापासून रेग्युलर जाईल ते. हं? आज सकाळी होत्या ते, पण दुपारी ते नोटीस आले ना, ते गेले सगळे दोघं पण.
ठेवून दिलेलं आहे. आणि काल आम्ही गेलो होतो सिटी सेंटर मॉलला आधी DIYला, तर मग तिथे बाहेर एक शॉप होतं ज्वेलरीचा, तर तिथून छान मी मंगळसूत्र घेतलंय, बघू शकता बटरफ्लायचं, आणि एकदम चांगलं घेतलंय, त्याचा कलर वगैरे काहीच जाणार नाही, इतकं सुंदर दिसतं ना, बघू शकता, एकदम नाजूक आणि इतकं सुंदर दिसतंय. तर असं घेतलं आणि गळ्याला पण खूप छान दिसतंय.
तर चला आता चहा वगैरे ठेवेल आणि त्याच्यानंतर बोलतेच. आज मला ना करंज्या करायच्या होत्या, बघते आता संध्याकाळी, रात्री जमलं असतं आज रात्री किंवा नाहीतर मग उद्या सकाळी सकाळी करंज्या करणार. बाकी मग झालंय माझा चिवडा झाला, तुम्ही बघितला असेल चिवडा, शंकरपाळ्या वगैरे झालेला आहे. फक्त आता करंज्या करणार, नंतर शेवटी अनारसे करणार, चार गोष्टी करणार. बाकी मग हे घेऊन येणार, काय म्हणतात, चकली वगैरे. तर अशा एक चकलीच आणेल, बाकी दुसरं आणि शेव आणेल. तर चला आता चहाच्या टाईमला बोलते तुमच्याशी. तर दिवाळीची क्लिनिंग आज फायनली कंप्लीट झाली. फॅन पण मस्त क्लीन करून घेतला, हॉल पूर्ण क्लीन केलेला आहे, बघू शकता. आणि पडदे लावायचे बाकी, तर इथे ना बेडशीट लावून दिलं मी मोठं, कारण मग पडदा धुतलेला आहे, तर तो म्हटलं आता पूर्ण आवरल्यानंतरच लावू, तर त्याच्यामुळे त्याच्या ऐवजी बेडशीट लावून दिलं. आता उद्या सगळे पडदे लावून देणार. त्याच्या आधी सकाळी सकाळी मी खिडक्या मला पुसायच्या आहे. तर ही ती मोठी खिडकी आणि इकडची इकडची तर पुसली मी, पण मग ह्या दोन्ही पुसून मग पडदे लावून देणार सगळे. तर असं, आणि फ्रेंच डोअरचे पण पडदे ते दुसरे आहे ना ते लावून देणार. तर ते तर पुसलं होतं तुम्हाला माहिती आहे आधीच. तर असं बघू शकता मागे मस्त छान क्लीन केलेलं आहे पूर्ण हॉल, बघू शकता पूर्ण क्लीन झालेला आहे. आणि मेन म्हणजे आपलं क्रॉकरी युनिट पूर्ण क्लीन केलं आणि त्याच्यामध्ये मी वस्तू ठेवून दिल्या अशा छान. बघू आता किती दिवस राहतात, तर तुम्हाला दाखवते. बघू शकता आपलं क्रॉकरी युनिट कसं क्लीन केलेलं आहे, एकदम भारी. आणि ह्या पद्धतीने वस्तू ठेवल्या मी त्याच्यामध्ये, इथे बघू शकता. तर अशा वस्तू ठेवलेल्या आहे. आता ते ऑइल ना वैभवने दिलं असेल सकाळी ठेवून, ते काढावं लागेल. तर पूर्ण पुसून काढलं ओल्या फडक्याने सगळं, आणि वरचा पसारा पण पूर्ण क्लीन करून घेतला, बघू शकता. आता वाजले 9:15 आणि विहान इथे जेवतोय. कियारा काय खाणार आहे? काय खाणार? हा, 6ला खाणार? 6 वाजता खाणार मग. तर बघू शकता हे पण मी क्लीन करून घेतलं पूर्ण. आणि वरचं आपलं लँटर्न आहे ना ते पण क्लीन करून घेतलं. त्याच्या लाईट ना लागत नाही, तर एक लागते, एक अजून दिला आहे, पण मग वैभव उद्या म्हणजे उद्या वैभव म्हणताय की उद्या लाईट घेऊन येऊ. तर दिवाळीमध्ये खूप छान दिसतात ह्या, तर मग तेव्हा लावण्यासाठी. आणि मी जी कॅन्डल आणली ना ती मला याच्यात लावायची आहे, याच्यात ठेवणार आहे. आता ही आर्टिफिशियल कॅन्डल आहे जी इलेक्ट्रिकवरची, पण ती ओरिजिनल आणलेली ती ठेवायची आहे. तर असा हॉल आपला पूर्ण दिसतोय, बघू शकता. फक्त मुलांनी हे काय काय करून ठेवलंय ना भिंतीला, तेच छान नाही दिसत आहे. कियारान तर तिथे तिच्या पेंटिंग चिटकून ठेवल्या आहे, बघू शकता आमच्या कियाराच्या पेंटिंग.
इथे आहे, इथे आहे. तर कियारा पेंटिंग काढते खूप. आता हे काय केले काय माहिती तिने. कियारा, हे कोण कोण आहे? कोण कोण आहे सांग बरं. हा हा हा, कोण आहे? हा
काका, बीबी,
हा हा
काकू, अजून ईशान, हे कोण आहे?
हा, हा, मायरा.
बी हे कोण आहे?
नाही माहिती. मयंक कोण आहे? तर मुलांनी भिंती बघू शकता कशा करून ठेवल्या. आता लवकरच कलर करायचा आहे.
हे पक्की.
हा.
थांब, मला हे दे.
काय?
हे दे.
काय देऊ?
पेन्सिल.
पेन्सिल कुठून देऊ?
दे. दे मला.
बरं थांब एक मिनिट आता. तर तुम्हाला दाखवतो की हॉल पूर्ण बघू शकता, असं पूर्ण क्लीन झालेलं आहे. सगळं जाळं वगैरे सगळं काढलेलं आहे. इव्हन किचन पण क्लीनच आहे, भांडे वगैरे. फक्त आता किचन ओटा मला क्लीन करायचा आहे. बाकी सगळं तर झालेलं आहे आवरून, भांडे वगैरे ठेवून सगळं. लॉक पण क्लीन केलं आहे, सगळं जाळं वगैरे काढलं. आणि तुम्हाला दाखवते हे पॅन्ट्री कशी आवरली मी. तर बघू शकता पॅन्ट्री रूम अशी आवरलेली आहे. सगळे डबे तिथे ठेवून दिले शकता. असं पॅन्ट्री रूममधली मांडणी लावून दिली. आणि मी एक आयडिया केली, इथे तर पळपाट आहे, इथे मी बास्केट ठेवली. बास्केटमध्ये सगळ्या पिशव्या बाजाराच्या त्या घडी वाळून ठेवल्या. नंतर ह्या डब्बीची पिशवी, ही माझं ॲप्रॉन, तर असं ठेवलेले आहे. आणि इथे अशा वस्तू आहे याच्यामध्ये बास्केटमध्ये सगळं पीनट बटर, तूप, सॉसेस, जाम असं ठेवलेलं आहे. इथे शंकरपाळ्या केल्या आपल्या त्या आहे. इथे चिवडा भरून ठेवला याच्यामध्ये. बाकी हे 5-6 डबे एका ते घातलेले घासले ते. आणि हे खालीच ठेवलं, लागेल म्हटलं पाणी प्यायला वगैरे. इथे मेडिसिन आहे माझे, इथे डब्बा आहे, इथे आपलं न्यूट्रीपॉट ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मातीचं भांडं, इथे काजू बदाम पिस्ताचं म्हणजे आता आणलंय ना याला करंजीसाठी ते ठेवलं. आणि इथे बाकीच्या ह्या वस्तू असं ठेवलेलं आहे. तर एवढं असं पॅन्ट्री रूम आपला आवरलेला आहे. छान दिसतो ना, मस्त. बघू शकता इथून कसा दिसतो ह्या साईडने. तर असं पॅन्ट्री रूम आहे माझा मध्ये. पद्धतीने माझा पॅन्ट्री रूम पण आवरून झालेला आहे. आज खूप धावपळ झाली. त्याच्यानंतर डीमार्टला पण गेलो होतो आम्ही. विहानला जेवण दिलं आता.